नमस्कार, मी बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष पुसद. मागील सत्तावीस तारखेपासून नगर परिषदेच्या समोर आपले घंटागाडी संदर्भामध्ये उपोषण चालू आहे आणि उपोषण चालू असताना आपण निवेदनाद्वारे आणि माहितीच्या अधिकाराद्वारे काही माहिती मिळवलेली आहे. त्या माहितीच्या अनुषंगाने आज आपण एक पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं आणि त्या माहितीच्या अधि अधिकाराद्वारे जी माहिती मिळालेली आहे त्या ठेकेदार आणि नगरपालिकेमध्ये जो कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे या कॉन्ट्रॅक्टच्या नियम आणि अटीच्या अंतर्गत जर आपण विचार करायला गेलो तर नियम आणि अटीच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचं काम आतापर्यंत ठेकेदाराकडून करण्यात आलेलं नाही आहे आणि ते न केल्यामुळे आतापर्यंत नगरपालिकेतून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दंडात्मक कारवाई करण्यात आलेली नाही आहे. तर मुद्देसूदपणे जर आपण यावर बोलायला गेलो तर घंटा गाडी ही तीनशे पासष्ट दिवस कार्यरत असली पाहिजे, म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये दर दिवसाला ती गेली पाहिजे असा हा घंटा गाडीचा ठेकेदाराच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हा नियम असताना सुद्धा आम्ही प्रत्यक्षामध्ये जेव्हा वार्डामध्ये जाऊन या गोष्टीची पाहणी केली, त्याच्याकडे त्याचे आमच्याकडे व्हिडिओ प्रूफ आहेत, त्या प्रूफमधून हे स्पष्टपणे जाणवते की घंटा गाडी ही नियमित न येता ते कुठल्या वार्डामध्ये आठ दिवसानं, काही वार्डामध्ये एक दिवस आड करून, काही वार्डामध्ये आठ दिवसाचा गॅप देऊन, काही वार्डामध्ये पंधरा दिवसाचा गॅप देऊन, तर काही वार्ड असे आहेत की जिथं एक एक महिन्याच्या गॅपमध्ये सुद्धा घंटागाडी तिथं जाते. आज पावसाळा इथं लागलेला आहे, पावसाळ्यामुळे आपण ओला कचरा जास्तीत जास्त घरामध्ये ठेवू शकत नाही, तो कचरा घंटागाडीमध्येच टाकावा लागेल. जर घंटागाडी नाही आली तर ना इलाज असतो, मग रहिवासी आपला कचरा जो आहे तो समोरच्या नालीमध्ये टाकतात, त्यामुळे नाल्या जाम होतात, सफाई कर्मचाऱ्यांचं काम वाढले जाते. पण अशी ही घंटागाडी जी नियमित निघत नाही, पण याचे बिलं मात्र नियमित निघत आहेत. आम्ही त्या निवेदनाद्वारे जी माहिती आणि आरटीआयद्वारे जी माहिती मिळवली आहे त्यामध्ये स्पष्टपणे प्रत्येक दिवसाचं प्रत्येक महिन्याचं बिल निघालेलं आहे. काही महिन्यामध्ये तेरा लाख रुपये प्लस बिल आहे, काही महिन्यामध्ये पंधरा लाख प्लस बिल आहे, काही महिन्यामध्ये एकवीस लाख आहे, काही महिन्यामध्ये बावीस लाख आहे, तेवीस लाख आहे, पंचवीस लाख प्लस बिल आहे. जर आपण याची सरासरी पकडली तर किमान सतरा लाख प्लस बिल दर महिन्याला नगरपालिकेमधून निघते. खरंच एवढं बिल निघाल्याच्या नंतर जनतेला याची सेवा मिळते का? जे गोरगरीब जनता आपल्या कष्टाच्या पैशामधून नगरपालिकेचा टॅक्स भरतात त्या पैशाची खरंच चांगल्या रीतीने त्याची विल्हेवाट लावल्या जाते का? त्याचा सदुपयोग होतो का? हा प्रश्न गंभीर आहे. एवढ्या एक एक महिन्याच्या गॅपनं, आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या गॅपनं जरी नगरपालिकेच्या घंटागाडीच्या माध्यमातून घंटागाडी जात नाही तरी सुद्धा नगरपालिकेतून मात्र घंटागाडी ठेकेदारावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आतापर्यंत आलेली नाही आहे.
आम्ही त्यांना ती माहिती मागितली की घंटागाडीच्या ठेकेदारावर कुठल्या प्रकारची कारवाई आतापर्यंत करण्यात आली का, तर त्यांच्याकडे उत्तर आहे की आम्ही अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात त्यांना आम्ही कारवाई केलेली नाही आहे. दुसरा विषय, घंटागाडीच्या नियमानुसार त्या का-, कॉन्ट्रॅक्टच्या अनुसार ओला कचरा जो आहे त्यामधून खत बनवणे हे कॉन्ट्रॅक्टदाराची जबाबदारी असताना सुद्धा आपण सर्वांना माहिती आहे की हा कचरा तो डम्पिंग यार्डमध्ये नेऊन टाकतात आणि त्या कपड्याला सर्रास डबीची काडी लावून जाळून टाकतात. या अगोदर सुद्धा पत्रकार बांधवांनी हा मुद्दा उचलला, त्याचे व्हिडिओ आहेत, पत्रकार बातम्या आहेत. मग तो जाळून सुद्धा अजूनही ठेकेदार कुठली दंडात्मक कारवाई झालेली नाही आहे. त्याचबरोबर घंटागाडीचा ठेकेदार ओरिजिनल नावानं जे योगेश शिंदे नाव आहे, हा खरोखरच डॉक्युमेंटली जो योगेश शिंदे ठेकेदार आहे तर ते प्रत्यक्षात खरंच ते ठेकेदार आहेत का? तर गावामध्ये सुद्धा चर्चा या गोष्टीची आहे की प्रत्यक्षामध्ये ठेकेदार मात्र वेगळे आहेत आणि आज आम्हाला मात्र त्या गोष्टीचा सढळ पुरावा मिळाला. त्या पुराव्याच्या आधारावर आम्ही तुम्हाला बोलत आहोत की घंटागाडीचा ठेकेदार योगेश शिंदे हा नावापुरता ठेकेदार आहे. प्रत्यक्षात मात्र पुसदचा माजी नगरसेवक, या नगरपालिकेचा माजी नगरसेवक हा ठेका चालवतो आणि त्याचे व्हिडिओ प्रूफ आमच्याकडे आहेत. आम्ही जेव्हा घंटागाडीच्या ड्रायव्हरला आणि त्यांच्या सहकार्याला विचारणा केली त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ठेकेदार हे नीरज पवार आहेत, जे की नगर परिषदचे माजी नगरसेवक आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे की प्रत्येक गाडीला प्रत्येक दिवसाला डिझेल किती दिला जाते, तर एका गाडीला दिवसातून फक्त तीनशे रुपये डिझेल दिला जाते. त्यानंतर दुसरा मुद्दा की घंटा गाडीचं जर मेंटेनन्स निघालं तर ते मेंटेनन्स हे ठेकेदाराच्या पद्ध पैशामधून व्हायला पाहिजे असं ठेक्यामध्ये नमूद असताना आमच्याकडे तो व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेला आहे की मागच्या महिन्यामध्ये एका गाडीचं इंजनचं काम निघालं आणि त्याला खर्च आला चार हजार नऊशे रुपये. तो चार हजार नऊशे रुपये जो खर्च आहे तो ड्रायव्हरच्या पगारीमधून कापण्यात आला. या महिन्यात पंचवीसशे कापले आणि उर्वरित जी रक्कम आहे ती पुढल्या महिन्याच्या पगारीतून कापण्यात येणार आहे असं स्पष्टपणे व्हिडिओमध्ये तो ड्रायव्हर बोलत आहे. त्याचबरोबर दुसऱ्या एका गाडीचं हेडचं काम निघालं होतं तर त्याही ड्रायव्हरकडून तो हेडचा जो खर्च आहे तो त्या ठेकेदाराने करायला पाहिजे, त्यांनी न करता त्या ड्रायव्हरकडून पंचवीसशे रुपये खर्च घेण्यात आलेला आहे, त्यांच्या पगारामधून ते कपात केलेला आहे. दुसरा मुद्दा की या कामगारांना पगार किती दिला जातो, तर महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार प्रत्येक कंत्राटी कामगाराला प्रत्येक दिवसाला तीनशे सत्तर रुपये ते चारशे ऐंशी रुपये पगार दिला गेला पाहिजे. प्रत्यक्षात पुसदमध्ये मात्र तसं नाही होत आहे. इथं घंटागाडी कर्मचाऱ्यांना, ड्रायव्हरला आणि त्याच्या सहकार्याला पर दर दिवसाला एकशे सहासष्ट रुपये प्रमाणे त्यांना मजुरी देण्यात येते आणि एकशे सहासष्ट ते तीनशे सत्तर याच्या मधलं जो पैशाचं अंतर आहे हा पैसा को कुणाकडे जातो, या पैशाचं काय होते याचा पुरावा सुद्धा नगरपालिकेनं द्यायला पाहिजे, घंटागाडी कंत्राटदारांना द्यायला पाहिजे.
जर ते नाही देऊ शकले तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करायला पाहिजे, अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आणि सांगितल्याप्रमाणे हा जे मुद्दे आम्ही आज इथे उपस्थित केलेले आहेत ते पूर्णपणे जनहितार्थ मुद्दे आहेत आणि या मुद्द्याला न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संविधानिक मार्गाने जे जे करायला जमेल ते ते निश्चितपणे करेल. मग ते कोर्टात जाण्याचा मुद्दा असू द्या, मग ते उच्च अधिकारी एस डी ओ असू द्या, कलेक्टर असू द्या, यांच्या माध्यमातून याची चौकशी व्हायला पाहिजे. त्यासाठी आंदोलनात्मक पवित्रा जो जो आम्हाला घ्यावा लागेल तो तो निश्चितपणे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि पत्रकार बांधवांना सुद्धा आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण हा जो जनतेच्या पैशाचा आणि जनतेच्या भावनेशी निगडीत जो मुद्दा आहे हा हे यांच्यावर जे आरोप लादलेले आहेत तर या आरोपाच्या या मुद्द्याला धरून आपण जनतेची जास्तीत जास्त जागरूकता करावं, जनतेपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावा अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद, नमस्कार.